नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विक्रमगड तालुक्यातील Shri Chaitanya health and care trust इस्कॉन प्राज फाउंडेशन मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानाने रानभाजी महोत्सव व रानभाजी प्रदर्शन. ग्रामीण भागातील जंगलामध्ये असलेल्या विविध रानभाज्या, रानमळ्या व्यावसायिक स्वरूपात समोर आणण्यासाठी तसेच त्यांचे महत्त्व समजून देण्याच्या उद्देशाने आणि याच माध्यमातून या गज गोरगरजू स्थानिक आदिवासी बांधवांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने विक्रमगड तालुक्यातील चंदे या ठिकाणी Chaitanya health care trust इस्कॉन राज फाउंडेशन मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानाने रानभाजी महोत्सव, रानभाजी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी मान्यवरांनी तसेच जाणकारांनी या रानभाज्यांच्या संदर्भातील उपयुक्त माहिती व महत्त्व जमलेल्या मंडळीला समजावून देण्यात आलं. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफ यांची रिपोर्ट.
सांगितली मग फळं नाही येणार आणि फळं नाही येणार, बी नाही येणार, होय की नाही? म्हणजे आपल्याला आता ह्या झाडावर काम करावं लागेल. याची रोपं बनवूया, नर्सरी कराल का एखादा गट? याची रोपं कशी बनतील? फांदीपासून होतील का बी पासून होतील?
मुळाला फुटत.
काय ते मुळाला ठीक आहे, मुळाचं जाऊ दे, मुळाला झाडच कमी आहे त्यामुळे ते अजून काढायला नको, ते वाढू दे तिथे.
मुळाला मुळाला बी पासून पण होत.
अजून बी पासून होईल?
हो, होत.
कोण बोललं बी पासून? नाही, अंदाजे नाही बघितलं. बियापासून कोणी केलं?
होतं सर, होतं, म्हणजे जास्त नाही पण थोडंसं होतं.
तुम्ही बघितलं, ज्याचं उगवण क्षमता खूप कमी आहे ना, कमी आहे.
हा, कमी आहे पण थोडीशी उगत.
त्याचं ह्या वर्षी बी काढूया आपण, कारण हे झाड, कारण आता लागवड कडून भाज्या खाणे होणार नाही बरं का, कारण सगळ्या विषारी भाज्या आहेत. त्याचं एक झाड म्हणजे कमीत कमी एक क्विंटल तरी फळ असतील का जास्त?
आणि दिलेली मी बनवलेली. मागे खाल्लेले बनवले.
मोठी झाडं, आठ वर्षाचं झाड असेल तर किती मिळेल? हा हो बरोबर. एका झाडापासून मोठा सात वर्षाचं झाड झाड असेल किती मिळतील? नाही, किती फळं मिळतील?
भरपूर येतात ना.
भरपूर म्हणजे किती?
जास्त येतात ना.
एक क्विंटल भर मिळतील फळं आरामात. हा, बारा किलो. किती वर्षाचं झाड आहे? दोन झाड, दोन फांद्याची. मी विक्रमगडला तुमच्या ह्याच्याजवळ आपल्या जीईव्हीच्या सेंटर, जीईव्ही पासून पुढे गेलं तर तिथं झाड आहेत. एक क्विंटल एका झाडाची फळं पाहिलेली काढलेली आहेत त्या झाडाची. एक क्विंटल म्हणजे भाजीला आपल्याला दुकानात जायची गरज आहे का? एक झाड असलं तर एका गावाची भाजी होऊन जाईल. रोजच नाही खा म्हणत मी. एक एका फळाची, एका फळाची म्हणजे हे आता छोटं फळ आहे ते.